वाघोलीत मर्सडीज आणि स्विफ्ट कारचा अपघात नंतर प्रकरण चिघळलं, भरपाईसाठी महिलांना मारहाण, चिमुकल्याला उचलून नेल्याची खळबळजनक घटना. पुणे वाघोली परिसरात मर्सडीज आणि स्विफ्ट कार यांच्यात झालेल्या अपघातानंतर घडलेल्या घटनांनी परिसरात एकच खळबळ उडवून दिली आहे. अपघातानंतरच्या वादातून महिलांना मारहाण करण्यात आली असून त्यांच्यासोबत असलेल्या चिमुकल्याला जबरदस्तीने उचलून नेल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. ही घटना वाघोलीतील मुख्य रस्त्यावर रविवारी सायंकाळी घडली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मर्सडीज कारने स्विफ्ट कारला धडक दिली. यामुळे दोन्ही गाड्यांचे नुकसान झाले. अपघातानंतर भरपाईसंदर्भात सुरू झालेल्या वादाचे रूपांतर बाचाबाचीतून मारहाणीत झाले. स्विफ्ट कारमधील महिलांनी नुकसान भरपाईची मागणी केल्यावर मर्सडीजमधील व्यक्तींनी आक्रमक भूमिका घेत महिलांवर हात उचलला. त्यानंतर त्या महिलांसोबत असलेल्या एका चिमुकल्याला देखील जबरदस्तीने उचलून नेल्याचा आरोप करण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच लोणीकंद पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी दोन्ही गाड्या जप्त केल्या असून आरोपींचा शोध सुरू आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पुढील तपास केला जात आहे. ही घटना अपघाताच्या पुढे जाऊन गुन्हेगारी स्वरूप धारण करत असल्याने स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस या प्रकरणी अपहरण, मारहाणी व धमकी दिल्याचे कलम लावून गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेत आहेत.